तर संध्याकाळचे वाजले आहेत 4 आणि आपण आज चाललो आहे प्राचीन कोकण बघायला. तर आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला रेकमेंड केलं होतं की अजय दादा, तर तुम्ही गणपतीपुळ्याला जात असाल तर तुम्ही प्राचीन कोकण बघूया. तर आपण जाऊया प्राचीन कोकणमध्ये, बघूया तिकडे शूट करायला मिळतं का. तर बघूया तिकडे काय काय आहे आणि कसं आहे प्राचीन कोकण. तर आता आपण एंटर केलं आहे प्राचीन कोकणमध्ये. इथे तिकीट काढावी लागते, तर पर पर्सन आपल्याला कधी 50 रुपये तिकीट आहे. तर आता आपण तिकीट काढूया आणि जाऊया आता म्युझियममध्ये.
मावशींचा काढ, मावशींबरोबर आले पाहिजे.
तर इकडे गाईड घ्यावा लागतो. Guide is compulsory, is in build. तर असा ID आपल्याला भेटेल जर व्हिडिओ काढायची असेल तर.
नमस्कार, मी सेजल प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे. या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन काम करत आहोत. आपली संस्कृती निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना देवत्व बहाल करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगल असे, त्यांना देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास त्याला पाप समजले जाई. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इकडे नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. एक्झिट करताना बाहेर लावलेला बोर्ड तुम्ही वाचू शकता. आपण कोकणी माणसे वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसंच त्यांना दीर्घायुष्याची प्रतीकेही मानली आहेत. याला पिंपळ पार असे म्हणतात, कारण हा जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधण्यात आला. जेव्हा हा पार बांधण्यात आला तेव्हा हे पिंपळाचे रोप सुद्धा लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुना आहे. या शिलालेखावरती लिहिली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्राथमिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. या कवितेमध्ये कवींनी कोकणच्या निसर्गाचे सुंदर वर्णन केले आहे. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितके आमचे कोकणही सुंदर आहे.
ही गुहा आहे. गुहा हे काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. आपण इथून पाहणार आहोत 500 वर्षापूर्वीची कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना खाली वाकून या.
गुहा खूप डेंजर आहे, थोडं खालून वाकूनच या, डोक्याला लागू शकतं आपल्याला.
आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणात उल्लेख आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतली पृथ्वी त्यांनी दान केली. दान केली कोणती गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी आज उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्यासोबत युद्ध करून त्याला 40 ते 50 किलोमीटर मागे ढकलले आणि सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असंही म्हणतात. इकडे वाघ वाघाची गुहा दाखवली आहे, इकडे गावशी कार दाखवली आहे.
इकडे बघ तन्मय, ॲनिमल, ओल्ड मॅन ॲनिमल.
इकडे माडीवाला दाखवला आहे, ताडी माडी काढणारे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रण करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तीमध्ये भांडण्या झाल्यास सगळा गाव येथे एकत्र येऊन गावप्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे, पाखाड्या बांधणे, लाकडी साकव बांधणे इत्यादी कामे कुणी कुठे व कधी करायची याविषयीचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असत. या देवीचे नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवले असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग असा समृद्ध होता, त्याला आमच्या भविष्यामध्ये देवत्वाचं स्थान होतं. आम्ही कोकणी माणसे वडपिंपळ सापनाग्याची पूजा करतो, म्हणजेच आम्ही निसर्गपूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचे नाव सुद्धा प्रत्यक्ष आम्ही निसर्गाशी संबंधित ठेवलं आहे, वाघजाई. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात. तो कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. शिमग्याची वेळेला गाराणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिली जाते. ही विरगळ आहे, वीर माणसांचे प्रतीक चिन्ह. इथे वरती कडक लक्ष्मी दाखवली आहे. पोतराज लोक स्वतःला चापकाने मारून घेतात, त्याला कडक लक्ष्मी असे म्हणतात.
कोळी समाज दाखवला आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे खोलवर समुद्रामध्ये 8 ते 10 तास मासेमारी करत असत. कधी कधी समुद्रामध्ये उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडींपेक्षा मोठ्या असत, तरी ते कुशलताने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी परत घरी येतात. हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करत. त्याबद्दल त्यांना पैसे नव्हे ते केवळ धान्य मिळत असे. म्हणजे या नाभिकाला एका पुरुषाच्या घरी जाऊन केसवदाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं की असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्टी नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असली प्रत्येक गोष्टी गावभर होते. ज्या अर्थी तुम्ही आलात ती गोष्ट आमच्या नाभिकाला समजली, त्या अर्थी पूर्ण आमच्या गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आधी आपण खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू. हे खोतांचे घर आहे. खोत हे गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे इत्यादी कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वतंत्र नव्हते. माझघराचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. घराची रचना पहा. खोत जाऊन चौट्यावर बसले आहेत, त्याला ओठी असे म्हणत. गावातील मान्यवर लोक ओठीवर बसत. ही समोर आहे ती पडवी. गावातील सर्वसाधारण लोक पडवीत बसत असत. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचे वैशिष्ट्य आहे. इकडे काही अडकित्यांचे प्रकार दाखवले आहेत.
हा. ते नाही
इकडे लहान मुलगा पाटाच्या पाळणे खेळताना दाखवला आहे.
ठीक आहे ना सगळ्या. हा, असं का
चे घर आहे. याचं गवताचं घर आणि याच्या पुरा कपड्यावर जाऊ नका.
का
हा आमच्या गावातील एक महत्वाचं उत्पादन घटक आहे. पूर्वी त्याचं घर जसं असायचं तसं इथं आम्ही उभारलं आहे. ही जी चूल आहे तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात.
खेळते हो बेबी, ओल्ड बेबी असं खेळायचं.
ती सतत पेटती ठेवली जात असे, कारण पूर्वीच्या काळी लायटर किंवा माचीस नव्हती. जर हा विस्ते विजला तर घरामध्ये 2 गारगोट्या ठेवल्या जात असत. ते एकमेकावर घासून विस्ते केला जात असे. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. ही उचल आहे. पूर्वीचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जात असे. घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवला आहे.
100 years.
हा कुंभार आहे. गावातील माती संबंधीशी सर्व काम ह्या कुंभार करीत असे. गणपतीचे दिवस आले की लाल मातीचा गणपती तयार करणे, उन्हाळा की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून प्रत्येकाच्या घरोघरी नेण्याचे काम हा कुंभार करीत असे. सोनार हा गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवी देवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे.
अभी गहरी रे ज्यादा
हा वाणी आहे. चव राजापूर दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरामधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. यामधून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे माणिक दागिने, शंख शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणी करत असे. हा सुतार आहे. कोकणातील 12 अवतार दाखवताना जे अधिक कौशल्याने तिथे दाखवले आहे त्यापैकी सुतार आहे. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. त्यापैकी हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीचे लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्याच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील. हे करताना इकडे गावडी दाखवला आहे सापाचा खेळ करताना.
तन्मय पहिले ना, तन्मय पहिले हे लोक यायचे एरियामध्ये.
हा, आम्ही पळायचो.
हा, पहिले यायचे ते आम्ही.
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे हा लोहार बनवून देत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फाळ. 500 वर्षापूर्वी कोकणची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. हा तेली आहे. आम्ही कोकणी माणसं आमच्या जीवनात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असू. शेतकरी आपल्या बागेतील सुके खोबरे घेऊन स्वतः तेलाकडे जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे. याला खुंट असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जो उभे लाकूड आहे त्याला लाट अशी म्हणतात. ही लाट ही आडव्या आकला अशा तऱ्हेने बांधली जाते की ही लाट उभी राहते. या आडव्या लाकडावर दगड ठेवून स्वतः तेली यावर बसतो आणि सरळ वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. म्हणजेच पूर्वी तेल्याला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसायात जातीन्याय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बांबूंच्या वस्तूबाळाचे काम हा बुरुड करत असे. हे सूप आहे, ती फुलाची परडी आहे. ही रवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा धार्मिक कार्यक्रमामध्ये केला जातो.
हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसते, त्याला घिरड असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते, ते घिरडामध्ये अक्का भात घातला जातो. तेव्हा अक्का तांदूळ बाहेर निघतो, कोंडा बाजूला केला जातो. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये डाळ घातली जाते व दोन्ही रॉड उलट सुलट फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ दळून त्याच्या गोल पुरणपोळ्या केल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली 3 डबे आहेत, बाजूला 2 चमचे आहेत, दोन्ही साईडला लॉक आहे. वरती काही लाकडी चमच्यांचे प्रकार दाखवले आहेत. इकडे म्हावरा बाजार दाखवला आहे.
Tanishka, don't go here, come here.
हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 बोतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे त्या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणातील मुलींचे लग्न वयाच्या 8व्या किंवा 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचं लग्न होई तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना भेट म्हणून देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला कासाराला मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत होता. म्हणजेच पूर्वीच्या काही 12 बोतेदार कोणतेही काम करताना नफ्या तोट्याचा विचार न करता आपले कर्तव्य म्हणून काम करत होते. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवण्याचे काम हा चर्मकार करीत असे. धनगर या मराठी शब्दाचा अर्थ ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी धनगर समाज इतक्या दुर्गम भागात राहत होता, तिथून त्याचा पहिला बस स्टॉप देखील 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असे. पूर्वी गावात येत असत तेव्हा त्यांच्या पायात चामड्याच्या वाणा, हातात घुंगराची काठी व खांद्या फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. पुढे बकरीची गोठी दाखवली आहे. जंगली श्वापदापासून संरक्षण करण्यासाठी ती उंचावर बांधली आहे. चे झाड आहे. याच्यातील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो. ही कातभट्टी आहे. हे खैराचे झाड तोडून याच्यातील भागांचे छोटे छोटे तुकडे केले जातात व पहिल्या 4 मडक्यामध्ये पाण्यामध्ये उकळले जातात. जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो 5व्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानात तापून सावलीत सुकून त्याच्या.